आनंद वाटला. सर्वात प्रथम मी आमचे महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सकपाळ साहेब, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक AICचे सेक्रेटरी व अनेक राज्यात असलेले प्रभारी आदरणीय संजयजी दत्त साहेब यांचा मी प्रथम आभार व्यक्त करतो की सचिन दादासारख्या आमच्या सहकार्याला पुन्हा त्यांनी एकदा कल्याण डोंबिवली महापालिकेचा प्रचार प्रमुख म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे व मी त्यामुळे प्रदेशाध्यक्षांचे व आदरणीय संजय दत्त साहेबांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमचे नेते, माजी जिल्हाध्यक्ष, माझे सहकारी आदरणीय सचिन दादा यांच्यावर जी जबाबदारी दिली त्याबद्दल सचिन दादांचे देखील मी या ठिकाणी माझ्या वतीनं मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि दादाच्या नेतृत्वाखाली येणारी, मी तर जिल्हाध्यक्ष आहेतच, परंतु दादा एक आमचे जुने सिनियर नेते आहेत, त्यांच्या व इतर सर्वांना सोबत घेऊन आम्ही कल्याण डोंबिवली महापालिकेवरती काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत करू, प्रयत्न करू व पुन्हा त्याचप्रमाणे पुन्हा एकदा मी दादाची नियुक्ती झाल्याबद्दल सचिन दादाला मी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देतो.